Welcome to my channel The Mariyam Marathi Official. तुमच्याशी एक गोष्ट शेअर करायची आहे मला. जेव्हा मी यूट्यूबमध्ये व्हिडिओ बनवण्याचा विचार केला तेव्हा मी हिंदीमध्ये व्हिडिओ बनवणार होती. नंतर मी विचार केला की मी लहानपणापासूनच मराठी शाळेत शिकली आहे आणि मला मराठी खूप छान बोलता येतो, तर मी मराठीमधूनच व्हिडिओ बनवते. आणि खरं सांगू का, मला मराठी भाषा खूप आवडते. मग मी आपल्या जे मित्रमैत्रिणी आहेत ते हिंदू आहेत, त्यांना विचारलं की बघा, मला असं विचार आला आहे की मी मराठीमध्ये व्हिडिओ बनवते. तर त्यांना माहिती आहे की मी मुस्लिम आहे आणि मी बनवणारच व्हिडिओ तर बुरखा घालून बनवणार. ते म्हणाले की असं व्हिडिओ हिंदीमध्ये बनवणार तर तुला खूप सपोर्ट भेटणार आणि मराठीमध्ये ते वेगळंच वाटणार. म्हणून मी खूप विचार केला, लोकांना कसं वाटेल, लोक काय म्हणतील, हा विचार करण्याचा काय अर्थ तुम्हीच सांगा. काहीही काम असो, केल्याशिवाय त्याचा रिस्पॉन्स कळतच नाही. त्यानंतर मी स्वतःला सांगितलं की बघ मरियम, तुला करायचं आहे ना तर तू नक्की मराठीमध्ये व्हिडिओ बनव, कोणाचं ऐकू नको. आणि हा माझा संविधानिक अधिकार आहे, माझा धर्म मुस्लिम आहे, म्हणून मला कोणच असं बोलू शकत नाही की तू मराठीमध्ये व्हिडिओ बनवू शकत नाही. मराठी एक भाषा आहे, यामध्ये भेदभाव कशाला? माझी कितीतरी मैत्रिणी आहेत, त्यांच्याशी मी मराठीमध्ये बोलते आणि माहिती आहे का, ते माझ्याशी हिंदीमध्ये बोलतात. असं नाही की मला हिंदी भाषा बोलायला काही प्रॉब्लेम आहे, परंतु असं आहे ना, मी मुस्लिम आहे तर आम्ही घरात हिंदीमध्ये बोलतो. आणि जेव्हा मी शाळेत जात होती तर मी तुम्हाला आधीच सांगितलं की माझी शा शाळा मराठी मीडियम होती, तर मी शाळेमध्ये मराठीच बोलायचो. ती मरा लहानपणाची आठवणी आत्ताही माझ्या लक्षात आहे, म्हणूनच मी हा व्हिडिओ मराठीमध्ये बनवण्याचं ठरवलं. आता गोष्ट आहे सपोर्टची, तर मला असं वाटतं की ज्यांना खरंच मराठी भाषेसाठी प्रेम असेल तर ती नक्की मला सपोर्ट करणार. आणि खरंच एक गोष्ट सांगू तुम्हाला, तर आपण जेव्हा काही नवीन विचार करतो तर कोणाशी शेअर करतो, समोरच्या व्यक्तीला आपल्या भावना पोहोचतच नाही. म्हणून आपण जेव्हा काहीही विचार करतो तर आपण ते आपल्या हृदयातच ठेवायचं आणि सर्वांना करून दाखवायचं. आणि मराठी बोलण्यात काही चूक झाली असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा आणि दाखवा की आपण महाराष्ट्रातील लोक आपल्या महाराष्ट्राच्या मुलीला किती सपोर्ट करतात. Thank you.